हां, चला बेडवर झोपा बरं.
सर, झोपा लागते कशाले?
अहो, सलाईन लावावं लागते तुम्हाला, गोळ्या वगैरे लिहून द्यावं लागतात. हां, तुम्ही एक तर काय झालं, तुमचं डोकं दुखायला म्हणता, हे जरा कटिंग कमी करा. इतका केस म्हणलं डोकं दुखणार नाही तर काय होईल? हां, बाकी काय त्रास होईल ना? बाकी काय दुखायला?
नाही सर, बाकी काही त्रास होईना, तेवढंच फक्त पोट दुखायला, पोटाला असं मुड्डा आल्यासारखं व्हायला सर, असं पोट असं दाबून धरा वाटायला सर.
हां, तर मी तुम्हाला सलाईन लावतो, थोडा वेळ एक दीड घंट्यात तुम्हाला बरं वाटेल. सोबत काय गोळ्या लिहून देतो. हां, थोडा आराम करा.
सर, सलाईन नका ना सर, सलाईनची लय भीती वाटते सर.
असं कसं? सलाईन घ्यावंच लागेल. सलाईन घेतल्याशिवाय तुमच्या अंगात जो अशक्तपणा आहे तो निघून जाणार नाही. आणि दोन दिवस आराम करा, काही खाऊ नका. साधं हलकं अन्न खायचं, जसं की खिचडी, अं, फिकी खिचडी, त्याच्यानंतर अं, ज्वारीची भाकर, दूध असं खायचं. तेलकट पदार्थ खायचे नाही. आलं का लक्षात?
साहेब, एखादा समोसा खाल्ला चालेल का?
अहो, हे सगळं समोशानंच झालं. आलं का लक्ष लक्षात? आलू वाताळ असते, त्याच्यात वटाणे वाताळ असतात आणि ते खाल्ल्यामुळे झालं. समोसा बिलकुल खाऊ नका. कमीत कमी सात आठ दिवस तरी तुम्ही मी सांगितलेलं हलका अन्न खा. फिकी खिचडी खायची, ज्वारीची भाकर खायची, त्यासोबत दूध खायचं, तिखट अजिबात खायचं नाही.
बरं सर, चालते चालते.
हां, तुमचं सलाईन झालेलं आहे. चला, आता तुम्हाला मी गोळ्या वगैरे लिहून देतो. तर ह्या गोळ्या घेणे सकाळ, दुपार, संध्याकाळ. ह्या दोन गोळ्या जेवणाच्या अगोदर घेणे. ही जेवण गोळी जेवणासोबत पाण्या म्हणजे पाण्यासोबत घेणे. आलं का लक्षात? तीन वेळेस ह्या गोळ्या घ्यायच्या. सकाळी नऊला घ्यायची, दुपारा दोनला घ्यायची, संध्याकाळी आठ नऊलाच्या दरम्यान घ्यायची. आलं का लक्षात?
हो सर, हो सर, आलं लक्षात आलं. हां, पाण्यात घ्यायची सर ही गोळी. हो सर, धन्यवाद सर. हा, बरं सर, थांबल ना सर?
अहो, थांबते थांबते थांबते. असे कित्येक पेशंट थांबले, तुमचं काऊन नाही थांबणार?
बरोबर, येतो सर. हां, इथं हे लय मोठं पाणी. हॅलो डॉक्टर साहेब, मी बोलायलो.
हां, इकूनही मीच बोलायलो.
अहो, मी नाही का तुमच्याकडे पायटा आलतो पोट दुखलायला म्हणून. तुम्ही सलाईन बिलाईन दिले, तुम्ही म्हणले पाण्यासंग गोळ्या घ्या.
हां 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 आता आलं लक्षात. हां, बोल बोल बाबा, काय आहे?
अहो म्हणलं, तुम्ही म्हणले होते पाण्यासंग गोळ्या घ्या, तर किती पाण्यासंग घेऊ? मी तर नदीवर आलो म्हणलं, कमरे इतक्या पाण्यात घेऊ का टोंगळ्या इतक्या पाण्यात घेऊ? किती पाण्यात जाऊ सांगा.
एक काम कर, त्या पाण्यात बुडून मर बाबा तू.
अहो, मी एकुलता एक बुडून कसा मरू? खरं खरं सांगा ना.
अरे वानेर तोंड्या, हा तुल पाण्यात म्हणजे गिलासभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यासंग गोळी घ्यायची. नदीवर गेलो, टोंगळ्या इतक्या पाण्यात होऊन, कमरा इतक्या पाण्यात होऊन, वानेर तोंड्या.
अरे तसं आहे का ते? अहो साहेब, सांगायचं ना मग. हा, म्या म्हणलं तुम्ही म्हणले पाण्यासंग घे, मी आणलं का अं, म्हणजे पाण्यात जायचं का नदीवरच्या?